कवितेचं नाव आहे फुलला मोगरा. फुलला मोगरा आज कवयित्रींच्या प्रतिभेचा. फुलला मोगरा आज कवयित्रींच्या प्रतिभेचा, एका कवीने साकारला सोहळा प्रकाशनाचा. एका कवीने साकारला सोहळा प्रकाशनाचा. काव्यसंग्रहासाठी निवडक फुले वेचली. काव्यसंग्रहासाठी निवडक फुले वेचली, सन्मानाने ती एकाच धाग्यात गुंफली. सन्मानाने ती एकाच धाग्यात गुंफली. सुंदर सुवासिक काव्य मोगरा बहरला. सुंदर सुवासिक काव्य मोगरा बहरला, सुगंध त्याचा चोहीकडे दरवळला. सुगंध त्याचा चोहीकडे दरवळला. कविता स्वरचित माळा तुमच्या मनात. बघा, कविता स्वरचित माळा तुमच्या मनात, ठेवा साहित्याचा जतन करा घराघरात. ठेवा साहित्याचा जतन करा घराघरात. पुस्तक स्वरूपातील निर्मिती ही वल्लरीची. पुस्तक स्वरूपातील निर्मिती ही वल्लरीची, साथ उत्तम लाभली त्याला. साथ उत्तम लाभली त्याला, सहचारणीची, सहचारणीची. धन्यवाद.